DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आता आदिवासी विद्यापीठ सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा राज्यपाल राधाकृष्णन यांनी केली आहे. आदिवासी बांधवांसाठी शासनाच्या विविध योजना लागू करण्यात आल्यात. याच योजनांच्या माध्यमातून विकास कामं देखील करण्यात येतात. नाशिकच्या अनेक भागांमधील सामाजिक आणि आदिवासी बांधवांच्या विकासासाठी हे विद्यापीठ स्थापन करण्यात येणार असून या विद्यापीठांमध्ये अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान यांसह विविध विषयांच्या सर्वोत्तम सुविधा देण्यात येणार असल्याचं नाशिकमध्ये पार पडलेल्या बैठकीदरम्यान राज्यपालांकडून सांगण्यात आलं. नाशिक हा औद्योगिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणावर विकसित होत असलेला जिल्हा आहे. यामुळे या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठ स्थापन झाले तर रोजगाराच्या संधी निर्माण होतील. राजभवन या ठिकाणी नुकताच आदिवासी कक्ष स्थापन करण्यात आला असून आदिवासींचे प्रश्न जाणून घेत ते या ठिकाणी सोडवले जातात आणि लवकरच आदिवासी लोकप्रतिनिधी यांची राजभवन या ठिकाणी बैठक देखील घेण्यात येणार असल्याचं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान या बैठकीमध्ये पालकमंत्री भुसे यांनी नारपार प्रकल्पाला मंजुरी दिल्यामुळे राज्यपालांचे आभार मानलेत. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार दराडे, आमदार इस्माईल, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, हिरामन खोसकर, आमदार पवार यांनी आपल्या जिल्ह्यातील विविध प्रश्न मांडत विकास योजनांबाबत राज्यपालांसोबत चर्चा केली. Bureau report, DNA Nashik news, Nashik.